हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण कटोरी ब्लाऊजची मापं कशी घ्यायची, त्यानंतर कोणकोणती मापं घ्यायची हे पाहणार आहोत. तर हे जर तुम्ही नवीन असाल, हे जर शिकण्याची तुमची उत्सुकता असेल, तुम्हाला खरंच शिकायचं असेल तर हा व्हिडिओ जो आहे तो तर शेवटपर्यंत पाहायचा आहे. तुम्हाला सगळं लक्षात येईल की कोणती मापे घ्यायची आहेत, किती घ्यायची आहेत, कशी घ्यायची आहेत. ब्लाऊजवरून मी जुन्या ब्लाऊजवरून मापं घेऊन दाखवणार आहे. त्या अगोदर मी इथं बघू शकता वहीवरती मी एका लिहून घेत आहे की आपल्याला काय काय मापं लिहायची आहेत. तर इथं बघू शकता मी साईडला तर सुद्धा लावलेला आहे की वहीवरती मी काय लिहिलेलं आहे. तर सुरुवातीला बघू शकता पूर्ण उंची लिहिलेली आहे, छाती, कंबर, शोल्डर, मुंडा उंची, पुढचा गळा, मागचा गळा, बाही उंची, दंडघेर, मुंडा गोलाई आणि कटोरी ही सगळी मापं आता मी इथं अगोदर ती वहीवरती लिहून घेत आहे. आणि त्यानंतर आपल्याला ब्लाऊजची मापं घेऊन आपल्याला ही साईडला जी मापं मी लिहिलेली आहेत तर ती मापं लिहून घ्यायची आहेत. तर ती मापं कशी लिहायची आहेत हे व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आणि हो, नवीन जर कोणी असाल आपल्या चॅनलवरती असेच व्हिडिओ पाहण्यासाठी इंटरेस्टेड असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडचं जे बेल आयकॉनचं बटन आहे तर ते ऑलवरती ठेवा, जेणेकरून मी जो काही नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येऊन जाईल. आणि तर चला तर मैत्रिणींनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, इथं बघू शकता मी आपला जो जुना ब्लाऊज आहे तर तो ब्लाऊज घेतलेला आहे आणि आता इथं बघू शकताय मी समोरच्या बाजूने ठेवलेला आहे, परंतु आपल्याला मापक घेत असताना नेहमी पाठीमागच्या बाजूने उंची वगैरे जी घेतो तिथे पाठीमागच्या बाजूने घ्यायची असते, समोरच्या बाजूने घ्यायची नाही. तर इथं बघू शकताय सुरुवातीला मी हुक वगैरे लावलेले आहेत, लावून घेतलेले आहेत. आणि जुना ब्लाऊज आहे हा, जुन्या ब्लाऊजवरूनच कशी मापं घ्यायची आहेत, कुठून कुठं मापं घ्यायची आहेत ही सर्व सविस्तरमध्ये मी सांगणार आहे. तर आता आपण ब्लाऊज जो आहे तर तो पलटी करून घेतलेला आहे, पाठीमागच्या बाजूने ठेवलेला आहे, व्यवस्थित अशा प्रकारे ठेवून घ्यायचा आहे. तुम्ही जर नवीन असाल तर एकदम सावकाश पद्धतीने तुम्ही करत चला आणि व्हिडिओ जो आहे तर तो एकदा दोनदा पाहून घ्या. तर इथे बघू शकता आता मी सुरुवातीला शोल्डरची जी आपली लाईन असते स्टिचिंग तिथून आपल्याला ठेवून घ्यायचं आहे, तर ते आपल्याला कमरेच्या बाजूपर्यंत इथे बघू शकता. आता मी ठेवलेलं आहे, उंची जी आहे ती माझी साडेबारा आलेली आहे, परंतु कस्टमरला एक इंच उंची वाढवायची आहे. तर मी इथे बघू शकताय साडेतेरा इंच उंची लिहिलेली आहे, आपल्या वहीमध्ये साडेतेरा इंच उंची लिहिलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला आता एक इंच वाढवायचं आहे. साडेतेरामध्ये एक इंच वाढवल्याच्या नंतर आपलं उंची होते साडेचौदा. नेहमी आपल्याला आता जेवढी उंची असेल तेवढ्यामध्ये आपण एक इंच वाढवायचं आहे. आपण नवीन असल्यामुळे आपण एक इंचच वाढवायचं आहे. जर जे जुने असतात त्यांना आता समजून आलेलं असतं की किती स्टिच स्टिचिंग वगैरे त्यांचं एकदम ॲक्युरेट माप असतं, त्यांनी अर्धाच इंच वाढवत असतात. परंतु आपल्याला थोडंसं कमी जास्त कपडा झाला तर आपण उगं घाबरून जाण्यापेक्षा एक इंच आपण नेहमी वाढवायचं आहे. तर इथे बघू शकता उंची पण मी वाढवलेली आहे. आता असं स्टेप ठेवल्याच्या नंतर आपण लगेच पाठीमागच्या गळ्याची उंची बघून घ्यायची आहे. तर पाठीमागच्या गळ्याची उंची आहे इथे साडेसात. तर आता मी एक इंच खाली वाढवल्यामुळं एक इंच गळा गळासुद्धा मी वाढवणार आहे. तर गळ्याची उंची आलेली आहे इथे साडेआठ. तर तुम्हाला इथे साईडला सर्व मी मापं लिहिलेली आहेत, खाली मी लिहित आहे, परंतु इकडं सगळी वरती मापं मी लिहिलेले पूर्ण स्क्रीनशॉट टाकलेला आहे, कारण तो थोडंसं लांबून शूटिंग आलेलं आहे त्यामुळं ओळखायला येत नाही. तर आता इकडं बघू शकता सुलट इकडच्या बाजू समोरच्या बाजूने मी करून घेतलेला आहे ब्लाऊज. तर नेहमी हुकाच्या बाजूने आपल्याला जे माप आहे तर ते घ्यायचं आहे. तर हुकाच्या बाजूपासून टेप ठेवलेली आहे. तर इथे साडेआठ इंच आपलं जे आहे छातीचं माप ते आलेलं आहे, म्हणजेच छातीचा चौथा भाग. तर आता इथं बघू शकता आता ह्याला डबल केलं सतरा आलेलं आहे, त्याला पुन्हा सतराला डबल केलं तर चौतीस इंच आपलं छातीचं संपूर्ण छाती गोलाई आपली झालेली आहे. म्हणजे हा ब्लाऊज जो आहे तर तो आपला चौतीस इंचाचा ब्लाऊज आहे. तर अशा प्रकारे आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. पूर्ण जर चौतीस इंच असेल तर त्याला अगोदर फोल्ड करून घ्यायचा एक वेळेस, आणि ते त्याच्यानंतर पुन्हा त्याला अर्ध्यानं फोल्ड करून घ्यायचं आहे. म्हणजे कुणाकुणाला म्हणजे चौथा भाग वगैरे ते डिवाइड करायला जमत नसतं, त्यामुळं हा व्हिडिओ जो आहे तर तो एकदम कसं जे शि शिकलेले नाहीत त्यांनासुद्धा जमू शकेल अशा पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न करते. त्यानंतर इथं कमरेच्या बाजूला बघू शकताय मी इंचपट्टी जी आहे ते हुकाच्याच बाजूला ठेवलेली आहे. तर कंबर आहे तर ती आपली सात इंच आहे, त्यामध्ये मी इथं दीड इंच मिळवलेलं आहे. तर साडेआठ इंच आपलं जे आहे तर ते कमरेची बाजू भरलेली आहे. आणि छातीला सुद्धा मी तसंच केलेलं आहे, साडेआठमध्ये आपण दीड इंच मिळवायचं आहे छातीला सुद्धा. तर ती इथं बघू शकताय दहा इंच आलेलं आहे छातीला सुद्धा. तर आता इथं राहिले आपलं शोल्डर, शोल्डरचं माप इथं बघू शकताय तुम्ही. आता आपण नेहमी साडेपाचच मुंडा घेतो चौतीस इंचाच्या ब्लाऊजसाठी. तर शोल्डर साडेपाच इंचाचं पूर्ण घ्यायचं आहे, त्यामध्ये आपलं दोन इंचाचं हे जातं गळा आणि बाकीचं राहिलेलं तीन साडेतीन इंच आपण शोल्डर पट्टीसाठी ठेवत असतो. तर त्यानंतर इथं बघू शकता मुंडा उंचीसुद्धा मी लगेच लिहून घेतलेली आहे. मुंडा उंचीसुद्धा आपण साडेपाच इंचच घेतलेली आहे. त्यानंतर गळा आहे बघा पुढच्या बाजूला अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे इंचपट्टी आणि त्यानंतर इंचपट्टी ठेवून झाल्याच्यानंतर अशा प्रकारे हे पहा, अशा प्रकारे आपण सरळ हात ठेवून किंवा एक पेनच्या साहाय्याने सुद्धा हे पहा अशा प्रकारे ठेवून घेऊन तुम्ही गळ्याची उंची मोजू शकता. तर आता इथं गळा आलेला आहे आपला साडेपाच इंचाचा पुढचा गळा आलेला आहे. तर आता इथं बघू शकता आता हे झालं माप. आता यानंतर आपल्याला घ्यायचं आहे बाहीचं माप. तर बाहीची उंची घ्यायची आहे आपल्याला. तर हे पहा अशा प्रकारे बाहीच्या शोल्डरच्या तिथून शिलाईपासून उंची घ्यायची आहे. तर इथं बाहीचं माप आलेलं आहे पाच इंच. तर आता आपल्याला बाही इथं वाढवून द्यायची आहे कस्टमरला. तर मी इथं बाही घेतलेली आहे सात इंच आणि त्यामध्ये आता आपल्याला एक इंच प्लस करायचं आहे, म्हणजे मिळवायची आहे. एक इंच प्लस केल्याच्यानंतर बाहीची उंची झालेली आहे आठ इंच, म्हणजे एक इंच आपल्याला वरती आणि खाली फोल्डिंगसाठी शिलाईसाठी. त्यानंतर दंडाची गोलाई लिहायची आहे इथं साडेचार इंच, म्हणजे ऑलरेडी ह्याची माप जे आहे तर ते पाच इंच आलेलं आहे, त्यामुळे मी अर्धा इंच आपण उंची जी बाहीची वाढवून घेतलेली आहे त्यामुळे ग दंडगोलाईसुद्धा कमी होणार आहे. तर त्यामुळे इथे मी साडेचार इंच दंडगोलाई घेतलेली आहे आणि त्यानंतर दीड इंचसुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा दंडगोलाईमध्ये दीड इंच वाढवलेली आहे. तर संपूर्ण आपली दंडाची गोलाई झालेली आहे सहा इंच. यानंतर आता आपण मुंड्याची गोलाई मोजून घ्यायची आहे. तर जुन्या ब्लाऊजवरूनच मुंड्याची गोलाई अगोदर मोजून घ्यायची आहे. बघू शकता फिटिंग करताना ही गोलाई खूप महत्त्वाची आहे. तर हे पहा, अशा प्रकारे आपल्याला ठेवून घ्यायची आहे इंचपट्टी क्रॉसमध्ये. तर इथं दंडाची गोलाई आली, मुंड्याची गोलाई आलेली आहे सात इंच. तर ही सात इंचच गोलाई मी इथे लिहून घेत आहे आणि हीच गोलाई आपण फिटिंग करताना आपण ज्यावेळेला ब्लाऊज कट करतो, फिटिंग करतो त्यावेळेला हीच गोलाई आपण देऊन घ्यायची. त्यानंतर कटोरी आलेली आहे आपली पाच इंच. तर मैत्रिणींनो, हाच या, याच मापानुसार मी तुम्हाला कटिंग कशी करायची हे अस्तरवरती मी याचा व्हिडिओ बनवणार आहे. तर तो सुद्धा व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि यानंतर तो सुद्धा व्हिडिओ मी अपलोड करणार आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त घरी बसणाऱ्या मै मैत्रिणी ज्या आहेत, ज्या बाहेर जाऊ शकत नाहीत त्यांच्यासाठी व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा कसा वाटला व्हिडिओ हे. चला तर मग भेटूया अशाच एका आणखी छानशा व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.